कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील बदलापूर गाव येथील शिवाजी पाडा या ठिकाणी होणाऱ्या शिवजयंतीला गेल्या 100 वर्षांपासूनची परंपरा असून या जयंती उत्सवात जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून शिवप्रेमी आवर्जून हजेरी लावत असतात. परंतु येथे येत असलेल्या भाविकांना कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नसल्याची खंत शिवभक्त हर्षद भोपी यांनी व्यक्त केली आहे. बदलापूर गावाच्या बाजूलाच असलेला खंडोबा देवस्थान पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे. याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याची मागणी हर्षद भोपी यांनी शासनाकडे केली आहे. शिवाजी पाड्यावर असलेल्या शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या परिसरात शासकीय भूखंडावर शिवजयंतीनिमित्त येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्याने हा परिसर विकसित करण्याची गरज असल्याचे हर्षद भोपी यांनी म्हटले आहे. यासाठी शासनाकडून निधीची तरतूद करण्याची मागणी भोपी यांनी केली असून यासाठी आपण कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच संबंधित मंत्रालयाला निवेदन सादर केले असून यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे हर्षद भोपी यांनी सांगितले आहे.
सर्वप्रथम भारतवासीयातील सर्व बांधवांना, शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नक्कीच या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपण उभे आहोत हे बदलापूर गावातील ऐतिहासिक स्थळ की ज्याच्यामुळे बदलापूर गावाला जे बदलापूर नाव पडलं आहे, या ठिकाणी घोडे बदलायचं ठिकाण जे होतं या ठिकाणी आपण आता आहोत. या ठिकाणी 100 वर्षाहून अधिक या ठिकाणी शिवजयंती उत्सव हा यात्रे स्वरूपात वैशाख शुद्ध द्वितीया म्हणजे अक्षय तृतीयाचा आधीचा दिवस इथे मोठ्या सर्व धर्म सर्व जातीचे लोक एकत्र येऊन करतात. या शिवजयंती जी बदलापूर गावातली आहेत याचं तुम्हाला मी सांगेन का, काही काहींना प्रश्न पडतो की एक सरकारी शिवजयंती असते, दुसरी ही बदलापूर गावातली शिवजयंती कोणती, तर त्याविषयी मी तुम्हाला नक्की माहिती देईन की स्वतंत्र चळवळीच्या वेळेला लोकमान्य टिळकांनी, ज्यांना आपण पब्लिक नागरिक आपल्या देशातील बाळ गंगाधर टिळक असे म्हणायचे, त्यांनी जी शिवजयंती त्यावेळेला सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक एकत्र येऊन ब्रिटिश चळवळीविरुद्ध एकजुटता आणि आपल्या राजे आपले जे त्याच्यानंतर जे भक्त आपले देशभक्त जे होऊन गेले किंवा राजे होऊन गेले यांच्याविषयी जनजागृती होण्याकरता जी शिवजयंती सुरू केली तीच ही बदलापूर गावातली शिवजयंती आहे. या शिवजयंतीचा सांगायचं तर 5 मे 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या शिवजयंती उत्सवाच्या मिटिंगला अध्यक्ष म्हणून त्यांनी स्थान भूषवलेलं होतं. नंतरही ते शिवजयंती उत्सवामध्ये आलेले होते. तसेच आपले स्वर्गीय बाळासाहेब साहेब ठाकरे हे स्वतः हे शिवजयंतीला या मिटिंगला या शिवजयंतीच्या आधी येऊन गेलेले आहेत. मोठमोठे मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. दुसरा विषय की या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विषय जे म्हणता तर आजपर्यंत या ठिकाणी कोण छत्रपती शिवाजींचं मंदिर आहे, या ठिकाणी विविध गावातील, विविध तालुक्यातील, विविध जिल्ह्यातील सर्व शिवभक्त या ठिकाणी येऊन जातात. या कोणत्याही या ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, या ठिकाणी 350हून अधिक किल्ले कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत.
या किल्ल्यावर जाताना सर्व शिवभक्त या ठिकाणी येऊन शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी सुरुवात करतात. परंतु या ठिकाणी त्या येणाऱ्या शिवभक्तांची कोणतीही आसन व्यवस्था किंवा त्यांच्याकडे इथे माहिती सांगणारा असं कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण वगैरे झालेलं नाही आहे. नक्कीच या ठिकाणी मी पाठपुरावा मी याच्यासाठी केला की माझं एकच उद्देश होता की जे आपले सर्व नेते किंवा हे म्हणतात थोर महात्मे होऊन गेले कार्य त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समूहा व्हावे हाची घ्यावे बोध खरा, की जे आपले राजे होऊन गेले त्यांचा इतिहास हा सर्वांना समजला पाहिजे. आणि इथे आपल्या जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आपण जर सूचना देणारे त्यांचे मावळे किंवा त्यांनी जिंकलेले किल्ले, त्यांच्या आरमारांचे मुस्लिम जे प्रमुख होते, ही सर्व माहिती या ठिकाणी सुशोभीकरण झालं पाहिजे. यासाठी मी मंत्रालयामध्ये अर्ज दिलेले आहेत. UD डिपार्टमेंटनी सदर याची दखल घेतलेली आहे. नगरपालिकेकडे पण मी याच्याविषयी पूर्ण की या ठिकाणी कशा प्रकारचं सुशोभीकरण झालं पाहिजे, कोणत्या प्रकारचं तटबंदी, बुरुज हे सर्व झालं पाहिजे. त्याच्यानंतर कलेक्टरकडे सुद्धा मी याविषयी पूर्ण माहिती दिलेली आहे आणि सदर याची दखल घेऊन याची नोंद घेण्याबाबत मला लेटरही मिळालेलं आहे. आता काही विषयावर बदलापूरमधील निधी हा सर्व कामांसाठी आला असेल, पण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या या ठिकाणी ही एवढी जागासुद्धा समोर सरकारी तुम्हाला अवेलेबल दिसेल, इथे काही कोणत्याही प्रकारचा निधी आलेला नाही आहे. मला या ठिकाणी तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगायचा आहे. जो कोणताही तीर्थक्षेत्र असो, कोणताही मंदिर असो, ज्या ठिकाणी आज आपण बघाल मुळगावचं मंदिर घ्या, टिटवाळ्याचं मंदिर घ्या, असे अनेक मंदिर जे आहेत त्या ठिकाणी निधी आल्यामुळे तिथे विकास कामं झाली, त्यामुळे तिथे पर्यटनाचा विकास झालेला आहे आणि जे भाविक येतात त्यांच्यामुळे तेथील आजूबाजूच्या परिसरामध्ये रोजगार निर्मिती झालेली आहे. असं बदलापूर गावामध्ये जर आपण या ठिकाणी आजूबाजूचं डेव्हलपमेंट जर आपण केलं, या ठिकाणी सुशोभीकरण केलं तर बदलापूरची लोकसंख्या आज 5 लाख लोकसंख्या आहे. ठाणे, रायगड, पालघरमधून या ठिकाणी लोकं येतात. तर याच्यामुळे बदलापूर गावाच्या एक 30 ते 35 किलोमीटरच्या रेंजमध्ये सर्वांना रोजगार निर्मितीही होणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी जर विकास झाला तर आजूबाजूला हजारो लोकांना रोजगार निर्मिती या माध्यमातून होणार आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.